नमस्कार, Times 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकाच्या अनुषंगाने आपण माढा लोकसभा मतदारसंघातील तालुक्यामध्ये फिरत आहोत आणि इथल्या जनतेचा कौल घेत आहोत. तर आज आपण महूद तालुका सांगोला या ठिकाणच्या आठवडी बाजारमध्ये आलेलो आहोत. सांगोला तालुक्याबद्दल सांगायचं झालं तर हे ऋषितुल्य राजकारणी व्यक्तिमत्व असणाऱ्या कैलासवासी गणपतआबा देशमुखांची भूमी आहे. त्याचबरोबर आणखी या भागाची प्रसिद्धी, आपण ज्या गावात आलोय ते म्हणजे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल फेम शहाजीबापू पाटील यांचं हे गाव आहे. तर आपण इथल्या मतदारांना विचारणार आहोत इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, खासदार साहेबांनी या भागात किती विकास कामं केलीत. तर चला इथल्या लोकांशी आपण रोखठोक संवाद साधणार आहोत. काका राम राम.
राम राम.
इथलेच का?
हो, इथलंच.
कोण आहेत खासदार?
आता सध्या खासदार मला वाटतं निंबाळकर आहे काही.
बर, खासदार साहेबांनी काय काय काम केली तुमच्या महूद भागात?
तेवढं लक्षात नाही, आम्ही ध्यान देत नाही लय त्याच्यावर.
येतेत का इकडे?
येते की, येते सांगोलेले, इथे कशाला येते?
2 महिन्यानंतर आता निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतंय कोण खासदार पाहिजे?
चांगला असेल ते.
म्हणजे नक्की काय?
आपल्या हिताचा असेल तो असावा.
विकास काम करणार पाहिजे.
विकास काम करणारा असावा, लबाडी करणारा नसावा.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे यावेळेस, काय वाटतं?
असू दे, काय काम करणारीच माणसं आहे तिथे.
निवडून येतील?
येतील की.
मोहिते पाटलांनी काय काम केले तुमच्या भागात?
आता ते पहिल्यापासून ओकेच माणूस आहे, त्याचं काय सांगावं आम्ही? हा?
आणखी या ठिकाणी काका आहेत, आपण त्यांना विचारा. कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
काय काय काम केले तुमच्या मध्ये?
काय एवढी काय मानावाशी नाहीत झाली मग काम.
येते तरी का?
काय येते ते आता, ते येणार नाही ते यंदा.
बरं, काय महूद मधले काय प्रश्न आहेत, अडचणी आहेत की ते मार्गी लागले नाहीत?
कशा थोड्या पण लागल्या, एवढ्या काय मानावाशा लागल्या नाही त्या.
2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या, काय वाटतंय कोण खासदार होईल?
धैर्यशील पाटील होतील की.
मोहिते पाटलांनी काय काम केले तुमच्या भागात?
भरपूर त्यांनी कामं केली ती या. आणि पहिल्यापासनं गणपतराव देशमुखांचे मोहिते पाटील संबंध चांगले आहेत आणि त्यांनी भरपूर कामं केली ती या, नको तितकी केली ती या.
निवडून येतील?
100% येणार.
भीमराव बळी खिलारे.
इथलेच का?
इथलेच, बाकी शिवणी.
दुष्काळाची परिस्थिती आहे, यावेळेस पाऊस कमी झालाय, शेतमालाला हमी भाव नाही, काय वाटतं काय परिस्थिती?
काय परिस्थिती आहे, हमी भाव देतच नाही सरकार अन शेतकरी फार अडचणीत आहे. ती पीक कर्ज काढलं होतं, रिगोल कर्ज काढलं होतं, ते बी 50,000 त्यांनी सोडले, काय काय 10-12 शेतकऱ्याला दिलं, काय जणाला दिलं नाही. तर नाव येऊन सुद्धा मला स्वतःला तर दिलं नाही. तर मी 5 हेलपाट घातलं बँकेकडे. कुठल्या साहेबाकडे गेलं तर साहेब तिथं काय टिकून घेत नाही, ते आलंच नाही तर आम्ही देऊ कुठलं म्हणतात.
कोण आहेत खासदार?
खासदार हे आहेत, निंबाळकर आहेत.
काय काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
काय काय सुद्धा केलं नाही, नुसतं मतापुरतं येते ते मत टाका म्हणते ते, काय झालं, पुन्हा काही कामं करत नाहीत.
मतदानानंतर आलेच नाहीत.
नाही, नंतर आले नाहीत, भेट सुद्धा दिली नाही. कुठल्याही गावाला त्यांनी भेट दिली नाही. वाकीला तर आमच्या दिलीच नाही.
शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत की तुमच्यापर्यंत पोहोचले असं वाटतं?
काय काय सुद्धा नाही, काय त्यांनी योजना पोचवतच नाही. ते नुसतं मतदानाच्या वक्ताला तेवढं अमकं करतो तमकं करतो म्हणते ते मोकळं, पण काय अक्षरशः काय नाही, नुसतं मोकळं म्हणते, काय सुद्धा काम अक्षरशः काहीच करत नाही.
2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या कोण खासदार व्हावं वाटतंय?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काय काम केले तुमच्या भागात?
मोहिते पाटील होतो तेव्हा डाळिंबीचे अनुदान, बाकीचे अनुदान भरपूर भरपूर त्यांनी दिले होते. त्या खासदारनं काही कामं केलेली नाहीत. मोहिते पाटील चांगला आहेत, येतील, निवडून येतील.
निवडून येतील? या ठिकाणी एक बाबा आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
इथलंच का?
हा, इथलं.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर आहेत, पण त्यांनी काय काम केलं नाही आमचं.
येते तरी का?
येत सुद्धा नाहीत.
काय काय वाटतंय तुम्हाला, काय काय योजना आल्या पाहिजे, सुधारणा झाल्या पाहिजे?
काय या योजना पाहिजे का आणलं बी नाही आणि त्यानं का आलाच नाही पण हे आमच्याकडे. दिलंच नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, तर काय वाटतं कोण असावं खासदार?
आता आमच्या मनाने निवडून आता कोण कोण्या अर्ज कोणा येतो ते बघायला.
मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे यावेळेस, काय वाटतंय?
हा, चालतंय मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काम केली का तुमच्या भागात?
पहिली केलती.
येतील निवडून?
होय.
बाबा राम राम.
राम राम.
इथलंच का?
इथलंच.
कोण आहेत खासदार?
लिंबाळकर. लिंबाळकर नाही, मोहिते पाटील. लिंबाळकर कसा?
पहिला होता मोहिते.
मोहिते पाटलांमुळे खासदार आहेत असं म्हणायचं आहे का?
हा, आता आमचं बाबासाहेब निवडून यायचं.
बाबासाहेब देशमुख आमदार केला.
हा, आमदार केलं.
आता खासदारकीच इलेक्शन आहे 2 महिन्यांत, काय वाटतंय कोण होईल खासदार?
आमच्याला समजा बाबासाहेब मोहिते पाटील आहे तिचे हार हो.
मोहिते पाटलाचे येणार.
हा, तिथं नातं त्यांचं आमदार तर एक आहे. कडं बसलं आम्ही पावस नाही, नातं एक आहे त्यांचं.
गणपत आबापच नाही.
कडं बसलं त्यांचं नातं एक आहे आणि आमचं बाबासाहेब निवडून येणार, आमदार होणार.
आमदार होणार. या ठिकाणी एक आजी आहेत, आपण त्यांना विचारूया. आजी इथलेच का?
ढाळेवाडी.
काय नाव?
सिंधू मारुती मेटकरी.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
काय काय तुमच्या डाळेवाडी परिसरात खासदार साहेबांनी काय काय विकास काम केले?
काय सुद्धा केलं नाही.
येते तरी का?
नाही तर कवाच येत.
आता काय वाटतंय मग तुमच्या काय अडचणी येते की त्या सुटल्या पाहिजेत असं वाटतं गावात?
आम्हाला मोहिते पाटलाचं आणि बाबासाहेबांचं आम्ही ती आमचे काम करणार, आम्ही त्यांना विकास करणार त्यांचा.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या खासदारकीच्या, कोण वाटतंय खासदार?
मोहिते पाटील आणि बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख आमदार पाहिजेत आणि मोहिते पाटील खासदार पाहिजेत.
हो.
काय काय काम केलेत मोहिते पाटलांनी आणि बाबासाहेब देशमुखांनी तुमच्या भागात?
आमच्या भागात केली ती कामं. मग आमचा देशमुख होतं तेव्हा बरीच कामं केली.
गणपताबा
हो, गणपत आबांनी.
इथलंच का?
हा, इथलं महूद गावातलं.
कोण आहेत खासदार?
खासदार हाय लिंबाळकर आधीला.
काय काय काम केले खासदार साहेब?
त्यानं काय केलं नाही, गोरगरीब चित मारली ती, त्यानं काय काम केली नाही ती.
येते तरी का इकडं?
नाही, कशाला नेलं तरी नाही, ती कुठली जिथे पण येते ती.
काय काय वाटतंय आता महूद मध्ये काय कामं झाली पाहिजे ते?
आता झाली पाहिजे त्यातली गटरची घरकुल असलं काय काय गोरगरीबाला पाठिंबा.
आता 2 महिन्यानंतर खासदारकीचं इलेक्शन आहे, कोण खासदार व्हावं वाटतंय?
ती मोहिते पाटील.
बर, मोहिते पाटलांनी काय काम केली?
मग करतोय करा काय झालं तेव्हा करल्याशिवाय माहिती नाव आम्ही घेतोय का?
होतील खासदार.
हा.
सांगोल तालुक्यातलं आहे.
कोण आहेत खासदार तुमचे?
चालू निंबाळकर.
काय काय काम केलीत खासदार साहेबांनी तुमच्या भागात?
काय काम आला निवडून आले ते अजून इकडे आलेच नाहीत, आता फलटणलाच गेले ते.
काय काय वाटतं इथल्या काय अडचणी आहेत त्या पाण्याच्या प्रश्नाचं काय?
पाण्याचा प्रश्न आता जवळजवळ त्यांच्या काळात नाही, आमच्या मागच्या 40-50 वर्षापूर्वी झाले.
आबांच्या काळात.
आबांच्या काळात, गणपतराव देशमुखाच्या काळात झालेला आहे भरपूर पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या खासदारकीच्या, कोण आता नवीन खासदार असावा काय वाटतंय तुम्हाला?
आता नवीन खासदार आता आमच्या सांगोल तालुक्यात कुणाला जर दिलं तरी आम्ही देऊन निवडून देणार की.
मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे यावेळेस, काय वाटतं?
मोहिते पाटलांना अवश्य निवडून देणार.
काय काय कामं केलीत मोहिते पाटलांनी?
मोहिते पाटलांना मागच्या 50 वर्षात चांगलं आम्हाला पाण्याच्या ही साथ दिलेली आहे चांगली.
निवडून येतील?
निवडून येणार, 101% येणार.
हा, रहिवासी इथला.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या महूद भागात काय काय विकास कामं केली?
काहीच विकास काम नाही सध्या त्यांचं. आमच्या माढा मतदारसंघात काहीच नाही विकास काम. फक्त हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आल्या त्यांच्या सांगोल तालुक्यात. काहीच विकास नाही. आणि काय झाडी काय डोंगर, हे आमदार जे आहेत हे पाणीदार आमदार नाहीत. सगळीकडे चर्चा आहे पाणीदार आमदार म्हणून. आम्ही त्यांच्याकडे लय वेळा गेलो आमच्या फाट्यासाठी, पण त्यांनी काय फाट्याचं काम केलेलं नाही आमच्या. आणि हे निव्वळ अफवा आहे पाणीदार आमदार हे सगळं. आणि 2024 ला त्यांचा दुरून पराभव होणार आहे 20-25 हजार मतांना.
काय वाटतंय आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या कोण खासदार असा वाटतं?
काय आता विरोधी पक्षाचा कुठलाही खासदार असावा, फक्त निंबाळकर सोडून.
महाविकास आघाडी का भाजपा?
महाविकास आघाडी.
काय वाटतंय, कोणाला मिळेल तिकीट किंवा कोण उमेदवार तुम्हाला इच्छुक काय, म्हणजे काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
आता महाविकास आघाडीचा अजून काय उमेदवार आम्हाला माहित नाही, पण महाविकास आघाडीलाच आम्ही मतदान करणार. आम्ही पहिले मूळचे शिवसैनिक. शिवसैनिक काय झाडी काय डोंगर यांनी गद्दारी केली तालुक्यात. त्यांनी आमचे आमदार सगळे पळवले, सगळे एकनाथ शिंदे यांनी. हे त्यांचे दुरून पराभव होणार आहे आणि निंबाळकरांचा सुद्धा पराभव होणार आहे, उभा राहिली तरी आता सुद्धा त्यांचा.
स्थानिक आमदार शहाजी बापू पाटील यांच्याबद्दल प्रचंड नाराजी इथल्या मतदारामध्ये दिसत आहे. विचारूया. ताई, कोण आहेत खासदार तुमचे?
आता सध्या तरी निंबाळकर आहेत.
काय काय विकास कामं केलीत खासदार साहेबांनी?
काय असा खास नाही विकास केलेला.
येते तरी का?
नाही तेवढं काही येत, असं भेट वगैरे नाहीत घेत तरी.
महूद परिसरातील काय असे प्रश्न आहेत की जे मार्गी लागले पाहिजेत असं एक नागरिक म्हणून वाटतं तुम्हाला?
रस्त्याचं म्हणा, पाण्याचं म्हणा, असे बरेच आहेत प्रश्न.
आता 2 महिन्यानंतर खासदारकीच्या निवडणूक आहेत. खासदार म्हणून तुम्हाला म्हणजे काय वाटतं, निंबाळकर असावेत की नवीन आणखी कोणी असावेत?
आता नवीनच आलेले बरे आहेत, म्हणजे ते थोडासा आता काहीतरी विकास करतील असं.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं, होतील खासदार?
होतील कदाचित, आणि त्यांच्या घरातले पण असतील तरी चालतील, होतील 100% म्हणजे असं. आणि युवा पिढी कसं जरा नवीन नवीनच हे करत असते. आधी एकाला चान्स देऊन बघते, त्याच्याकडून कामं नाहीत झाली तर मग दुसऱ्याला चान्स देतात. त्याप्रमाणे मग आता निंबाळकरांनी काही काम केलं नसल्यामुळे मोहिते पाटलांना चान्स देण्यात काही हरकत नाही.
राम राम.
कोण आहेत खासदार?
आता निंबाळकर आहेत.
काय काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
काय सुद्धा नाही.
येते तरी का?
नाही नाही.
काय वाटतं, इथल्या काय अडचणी आहेत, काय प्रश्न सुटले नाही?
आता काय कशाच प्रश्न सगळंच राहिले ते.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, खासदार कोण असा वाटतंय तुम्हाला?
मोहिते.
मोहिते पाटील.
हा.
मोहिते पाटलांनी काय काम केली?
भरपूर केली.
काय सांगता येईल का?
काय तसं काय नाही सांगता येणार, पण काम भरपूर केले.
निवडून येतील?
हो, येतील.
नमस्कार हो.
नमस्ते.
इथलेच का?
इथलेच आहे, मौद.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत.
महूदमध्ये खासदार साहेबांनी काय काय विकास कामं केलीत गेल्या 4.5 वर्षात?
महूदमध्ये विकास कामं ही मौदात काहीच झालेली नाही.
काय काय प्रश्न आहेत इथले?
आजपर्यंत गावाला त्यांनी साधी भेटही दिलेली नाही.
येतच नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं, कोण असावं खासदार?
तर आमच्यातल्या भागातला असावा आणि तरुण तडफदार नेतृत्व करणारा असावा.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे यावेळेस, काय वाटतंय?
हां, आमचं बी 100% मत त्यांनाच आहे.
निवडून येतील?
यस.
मोहिते पाटलांनी काय कामं केली तुमच्या महूद परिसरात?
मोहिते पाटलांनी आमच्या ज्या टायमाला विजयसिंह मोहिते पाटील खासदार म्हणून होते, त्यावेळेला आमच्या गावात भरपूर योजना, सडक योजना, पुन्हा ग्राम सचिवालय, ग्रामपंचायत वेगवेगळे कामं, हायमास्ट, काय आमचे समाज मंदिर, व्यायामशाळा इत्यादी कामे केलेली आहे.
त्यामुळे निवडून येतील.
यस.
खासदार विजयदादांनी या परिसरात खासदार असताना विकास कामं केलेले आहेत, असं सुद्धा इथल्या स्थानिक मतदारांचं म्हणणं आहे. आपण त्यांना विचारूया, कोण आहेत खासदार?
खासदार निंबाळकर आहेत.
काय काय विकास कामं केली? दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला हमी भाव नाही, शासकीय योजना तुमच्यापर्यंत खासदार साहेबांनी काय काय आणल्या?
शासकीय योजनेचं तर सोडूनच द्या, मुळात फक्त शेतकऱ्या दुधाचा भाव नाही, शेतीमालाला भाव नाही आणि आता जवळपास निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तरी एक स्थानिक खासदार म्हणून मोहिते पाटलाची निवड करावी असं
मोहिते पाटलांनी काय काम केले तुमच्या गावात?
नाही, काम ना करू द्या, पण गेलं तरी तिथं सन्मान आहे ना, जिल्ह्यातला जावं लागतंय. काय बी काम असली तरी थोडंफार गेलं तरी मान सन्मान, पुन्हा किरकोळ काम असली तरी लगेच त्याचं म्हणजे निवारण होतंय ना, हे मला सांगायचंय.
धैर्यशील मोहिते पाटलांचं आता नाव चर्चेत आहे खासदारकीसाठी, काय वाटतंय?
एक नंबर आहे, काय अडचण नाही. चर्चेत असावंच नाव मोहिते पाटला आहे घराचं.
निवडून येतील?
हो, 100% निवडून येणार ते, काय अडचण येणार नाही.
ठीक आहे, तुमचे शहाजी बापूंनी काय काम केली ती का नाही?
बापूच काय काम चालू आहे, आमदार आहे, त्यांचे त्यांच्या पातळीवर त्यांची त्यांची कामं चालू आहे. ती काय जरी कमी जास्त होणार एवढं तेवढं आमदार आहे म्हणजे त्याला काय, बापू तरी काय.
इथलेच का?
हो, इथलेच.
कोण आहेत खासदार?
खासदार नाईक निंबाळकर आहेत.
खासदार साहेबांनी तुमच्या महूद परिसरात काय काय विकास कामं केलीत गेल्या 4.5 वर्ष?
खासदार साहेब प्रत्यक्षात तसा विचार केला तर खासदार साहेब अजून त्यांचा चेहराही फक्त पेपर आणि मीडिया सोडून कुठेही दिसला नाही.
आलेच नाही?
नाही, दिसलेच नाही साहेब.
महूद परिसरात काय असे प्रश्न आहेत लोकांचे, एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं की जे सुटले नाहीत?
आपण बघताय चालूला अकलूज पासून येणारा हा रस्ता, 76 क्रमांक रस्ता सांगोला ते अकलूज आहे या स्थितीमध्ये आहे आणि खासदार साहेब आणि विद्यमान आमदार साहेब यांच्या मदतीनं हा रस्ता बुजवण्याचं काम फक्त मुरुम टाकून केला जातो. ह्या भारतामध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदी एवढ्या प्रगतीपथावर नेतृत्व करत असताना त्यांचे विद्यमान त्यांच्या पक्षाचे खासदार आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या मतदारसंघातली ही स्थिती आहे.
टॉप 10 मध्ये आहेत असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं म्हणणं आहे की आपले माढा लोकसभेचे खासदार हे टॉप 10 खासदारामध्ये येतात, त्यावर काय म्हणणं आहे?
टॉप 10 मध्ये कोणीही येऊ शकतो. सेटलमेंट केल्यानंतर कोणीही टॉप 10 मध्ये येऊ शकतो. प्रत्यक्षात काम तुम्ही ग्राउंड लेवलला जर बघत असता, आता हा बाजार आहे महूदचा, हे सोडून जर ग्राउंड लेवलला जर तुम्ही जर बघितलं तर त्यांची एक कार्याची पद्धत, माणसं, आज तुम्ही बाजारात सर्व ठिकाणी सर्वे केला तर खासदार म्हणून कोणी तुम्हाला नाव सांगितलं हा खासदार त्या मतदारसंघाचा आहे म्हणून, मग कसे टॉप 10 ला ते खासदार आहेत? काम न करता पण टॉप 10 ला जातात ना. त्यातला हा एक प्रकार जिवंत उदाहरण दिसू शकतं ना.
काय वाटतं आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, एक तरुण मतदार म्हणून काय वाटतंय?
आमच्यासारख्या तरुण तडफदार नेतृत्वाला काय वाटतं, तरुणच आमदार असावा, एक खासदार असावा, तो सर्वसामान्याच्या प्रत्येक हाकेला अहोरात्र झटणारा असा नेतृत्व आम्हाला पाहिजे.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
धैर्यशील भैया, आदरणीय धैर्यशील भैया सर्वसामान्यातलं नेतृत्व. रात्रीच्या 12-1 वाजता जर त्याला कोणीही जर फोन केला त्यांना अथवा त्यांच्या PA ला कोणाला जर फोन केला तर त्या फोनला नाही जर फोन उचलला तर माघारी एक 5 ते 10 मिनिटात त्यांचा फोन येतो, का समस्या असेल काय नसेल ते प्रत्येक ह्याला ते विचारतात आणि जाणून घेतात ते.
मोहिते पाटील परिवाराने तुमच्या या भागात काय काय आजपर्यंत विकास कामं केलीत, काय म्हणाल?
आदरणीय विजयदादा आणि आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब यांचे सलोख्याचे संबंध आणि आदरणीय विजयदादा 2014ला खासदार झाल्यानंतर आदरणीय विजयदादांची भरघोस जी कामं केलीत आमच्या मतदारसंघामध्ये, पाण्याचं असेल, रस्त्याचे असतील, त्यानंतर LED light असतील, बस स्थानकाला ते स्टँड द्यायचं असेल आणि लोकांच्या अनेक पाण्याची महत्वाची म्हणजे पाण्याची समस्या असेल, या प्रत्येक ह्याच्यामध्ये विजयदादांचं नेतृत्व कमकरखणेपणे मोत्यासारखं उठून दिसणारं नेतृत्व विजयदादांचं.
100% निवडून येतील.
101% माननीय धैर्यशील मोहिते पाटील प्रचंड अशा मतधिक्यानं पहिल्या टॉप 5 मध्ये त्यांची गणना होईल, एवढ्या प्रचंड अशा मतधिक्यानं धैर्यशील भैया निवडून येणार आहे.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव लिंगराज येडगे.
खासदारांनी काय काय कामं केली तुमच्या महूद परिसरात?
काय म्हणावंच काय काम केलेलं नाही. खासदारीकडे येत फिरकतच नाही मुळात, म्हणजे नुसतं पेपरबाजीच खासदारांची, खासदारीकडे येतच नाही.
महूद परिसरात काय काय विकास कामं व्हावे असं एक तरुण म्हणून वाटतं?
काय रोडच्या समस्या आहेत, शेतीच्या पाण्याच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे.
पाणीदार आमदार म्हणून सध्या शहाजी बाप्पांचं नावापुढे पाणीदार आमदार लावलं जातं. त्यांनी पाण्याचा प्रश्न सांगोल्यातला मिटवलाच असंच बोललं जातंय मीडियामध्ये, काय म्हणाल?
कसं आहे, महत्वाचं म्हणजे असं झालं की पावसाचं पाणी पूजन करून काही, पावसाचं आलेलं पाणी पूजन करून काही पाणी येत नाही. त्याला मुळात पाणी मंजुरी घ्यायला लागते. कागदावर नुसत्या मंजुरी आहे त्या, पण प्रशांत लोकांना पाणी आहे का?
लोकांची पिकं जळून गेली. आता ऊस 20-30 टनावर ऊस निघणार लोकांचं, पाणीच नाही ना. दशा पडल्या ऊसांना. तुम्ही प्रत्यक्षात जाऊन बघा, ऊस मोडा, ते ऊसाला दशा येते का नाही बघा. एका ना एका ऊसाला दशा येत्या. ती कशामुळे पडले त्या? पाणी नसल्यामुळे झाले ना. लोकांचं डाळिंब आकसून गेली, द्राक्ष आकसून गेल्या, पाणीच नाही लोकांना. नुसतं म्हणते बारमाही ब्लॅक केला, कुठं आहे बारमाही? सामाय सुद्धा पाणी भेटेना. मी स्वतः आंदोलनाचा इशारा दिलता गेल्या 2 महिन्यापूर्वी, पाणी आमच्या 95 फाट्याला पाणी सोडलं नव्हतं. 20% फाटा भिजला आणि पाणी बंद केलं. कुठं बारमाही ब्लॅक आहे? अजिबात बारमाही ब्लॅक ही काय झालेलं नाही. पाणदार बिनदार हे सगळं जुडबात आहे. पावसाचं पाणी पोजायचं एवढंच काम चालू आहे तालुक्यात, अशी परिस्थिती आहे.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, कोण असावा खासदार वाटते?
आता कसं आहे, आमचं शेतकरी कामगार पक्षाची युती ही महाविकास आघाडी बरोबर आहे. आणि भाई गणपतराव देशमुखाच्या घराण्यानं आम्हाला जो वारसा सांगितला की बाबा म्हणजे आमदार साहेबाचा जे विचार आहे ते आमचा विचार आहे. आमदार साहेब ज्या होते त्यांच्याबरोबर आम्ही होतो. आता डॉक्टर बाबासाहेब आहेत, बाबासाहेब सांगतील त्यांना आम्ही मतदान देणार आहे. पण आमचं एक मत आहे की धैर्यशील भाई असतील किंवा विजयदादा, ह्या सर्वांनी महाविकास आघाडीकडून उमेदवार घ्यावी आणि ही लढवावी, असा एक जनतेचा एक नाराजीचा रोष आहे जी बाहेर पडणार आहे आता. आणि 100% महाविकास आघाडीतनं 1 लाख ते 1.5 लाख मताच्या फरकानं मोहिते पाटलाचे उमेदवार निवडून येईल. कारण धैर्यशील भाईंनी 100% महाविकास आघाडीकडे उमेदवार घ्यावा असं आमचं मत आहे. शेवटी कसं आहे, एक नंबर मोहिते पाटील घराणा आहे आणि जिल्ह्यावर त्यांचा कमांड होता. आणि ज्यावेळेस मोहिते पाटील सत्तेत होते त्यावेळेला ह्या जिल्ह्याचा एक बाहेर इज्जत होती. आता काय या जिल्ह्यात इज्जत राहिली नाही, अशी परिस्थिती झाली. म्हणजे जिल्ह्यात काय रामच राम असा एक शब्द असतो ना, राम राहिला नाही असं झालं या जिल्ह्याचं. ना मंत्रीपद ना आता कुठलं मंत्रीपद आहे का आपल्या जिल्ह्यात? काहीच नाही. पालकमंत्री सुद्धा आपल्या जिल्ह्यात नाही, दुसरीकडं पालकमंत्री आपल्याला येतोय. ज्यावेळेस मोहिते पाटील होती तेव्हा ह्या जिल्ह्यात एक कमांड होता, एक वचक होती. भाई गणपतराव देशमुख असतील, विजयदादा असतील, परिचारक मालक असतील, राजन मालक असतील, ह्यांचा एक सलोख्याचा संबंध होतं. यांनी या जिल्ह्यावर एक असा पगडा होता ह्यांचा, एक दर्रा होता ह्या जिल्ह्यात. असा नाहीसा झालाय आता, पोरखेळ झाला राजकारणाचा, रास झालाय पूर्ण. राजकारण म्हणजे एक रास असं असं झालं.
त्यामुळे मोहिते पाटील परिवारातील सदस्य पाहिजे.
100% मोहिते पाटील सदस्य पाहिजे आणि त्यांनी महाविकास आघाडी बरोबर यावं असं आमची इच्छा आहे.
इथल्या तरुणांचं म्हणणं आहे की धैर्यशील मोहिते पाटलांनी महाविकास आघाडीमध्ये यावं, कारण हा सांगोला तालुका शेकापचा गड मानला जातो. कैलासवासी गणपतराव आबा देशमुख यांचा हा तालुका आहे आणि मोहिते पाटील आणि देशमुख परिवाराचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. बाबासाहेब देशमुख जे सांगतील त्याच पद्धतीने आम्ही पुढची रणनीती ठरवणार आहोत, असं सुद्धा इथल्या मतदारांचं म्हणणं आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहे, पण काय 5% लोक सध्या त्यांना ओळखत असते. 95% लोकांना खासदारच अजून काय कळणार
काय काय विकास कामे केले तुमच्या मोहोळ परिसरात?
नाही. कशाच विकास काय नाही.
येते तरी का?
कधी तर असं वर्षात ना काय 6 महिन्यात असं राऊंड मध्ये, पण मोहोळला नाही कधी जास्त. एकदा आलोय वाटतं मला वाटतं 5 वर्षात.
2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या. खासदार तोच असावा की नवीन चेहरा असावा, काय वाटतं?
आता आमचं कसं होतं, शेतकरी कामगार पक्षाचा निर्णयावर चालतं ना. बाबासाहेब देशमुख काय निर्णय घेतील, महाविकास आघाडी सगळी येते ना आमचे, म्हणजे त्यावेळेस कोणचा उमेदवार येईल त्याच्यावर ठरतंय ना, त्यांनी सांगाल तसं.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
होय, चांगला उमेदवार आहे. मोहिते पाटला घराण्याला मानते सगळे.
मोहिते पाटलांनी तुमच्या परिसरात काय विकास काम केले?
एकाच पहिल्यापासून कसं होतं, आमचं आबासाहेबाचं विजयदादाचं त्यांच्या वडिला शंकरराव मोहिते पाटलाचं बसून संबंध आहे ना. आज ते विजयदादाचा मुलगा रणजितसिंह मोहिते पाटील धैर्यशील असो, ते आजही आमचं बाबासाहेबाचं आहे, त्यांच्या आबासाहेबासारखंच जिव्हाळ्या संबंध चालू होते. त्यामुळं बाबासाहेबाला जे साथ देईल किंवा हे करतील किंवा महाविकास आघाडीत कसा निर्णय होईल, उमेदवार कसा मिळेल, बाबासाहेब सांगाल त्या हिशोबाने चालतं या तालुक्यात.
त्या दिवशी बाबासाहेब देशमुखांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांनी म्हटलं होतं की मी कोणत्याही पक्षात भविष्यात असो, बाबासाहेब देशमुखांसोबतची मैत्री कधीच तुटणार नाही. यावर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, खरं आहे की ते खरं बोलले. कारण विजयदादांनी बी असं धोरण ठेवून आणि आबासाहेबांनी बी तसंच केलं होतं. कारण आबासाहेब 11 वेळा आमदार होते तालुक्यात. पहिल्यापासून मोहिते पाटलांनी कधी विरोध केला नाही त्यांना, आणि आबासाहेबांनी बी त्यांना कधी विरोध केला नाही. ते पहिल्यापासून असं जिव्हाळे संबंध आहे त्याचं, तीच मोहरं चालवतील असं दिसतंय आमच्याला.
धैर्यशील मोहिते पाटील खासदार होतील, काय वाटतं?
होतील ना, 100% होतील. म्हणजे महाविकास आघाडीतून आलं तर म्हणजे होतील 100%
महाविकास आघाडीतून आले तर खासदार.
खासदार होतील.
निंबाळकर.
काय काय विकास कामं केलीत खासदार साहेबांनी तुमच्या गावात?
काय नाही, काय काम केलं नाही ते.
येतात का?
हा, काय आले नाही गेले पण दिसत नाही त्या दिवशी आले नाही.
काय वाटतं महूदमध्ये काय काम व्हावे असं तुम्हाला वाटतं इथला नागरिक म्हणून?
महोची नागरिकची सुधारणा व्हावी, गोरगरिबाचं कल्याण करावं, अशा मापातलं सगळी कामं महोची झाली पाहिजे. एखादी काय काय गरीब गळाला लागलेली ती, मग ह्यांना काय आपण उचलून धरलं तर ते होणार काम, असं आहे ना. मग शेतकरी घायला आले, ते पाणी नाही पियायला, दुष्काळ आहे.
शेतमालाला दर नाही, दुधाला दर नाही.
कशाला कशाला जर ना गाया मारायला लागल्या जरशा, याला कसं करायचं? लाखा लाखाच्या दोन दोन लाखाच्या गाया आम्ही डुबलूया. हा,
काय वाटतं आता मग 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या खासदार हाच पाहिजे का नवीन बदल झाला पाहिजे?
नवीन बदल झालाच पाहिजे तर.
काय वाटतं, मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे यावेळेस?
असू द्या, करा मोहिते पाटलाला करा. हा, शंकरराव मोहिते पाटील.
धैर्यशील त्यांच्या परिवारातील कोणी?
हा, त्यांच्या कोणीही झालं तर चालतंय त्यांच्या परिवारात.
मोहिते पाटलांनी काय काय कामं केली तुमच्या भागात?
आम्हाला मोहिते पाटलांनी पाणी सोडलं पियायचं. हा, कॅनलचं पाणी सोडलं प्यायला, मग आमची चित्राबाई सगळी तरली गेली. त्यामुळे मोहिते पाटलांनी आमची कामं केली.
निवडून येतील मोहिते पाटील?
हा, येणार की, पाणी सोडलं आम्हाला तर निवडून वरून मनानं येईल.
निवडून येतील? या ठिकाणी एक तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, इथलेच का?
नमस्कार. इथलेच.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
तुमच्या खासदार साहेबांनी गेल्या 4.5 वर्षात तुमच्या महूद परिसरात काय काय विकास कामं केलीत, तरुण म्हणून काय वाटतं?
विकास काम तर नाही तेच, पण इथं कुठं काय आम्हाला दिसलं सुद्धा नाही ते तालुक्यात. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर दिसायला लागली.
निवडणुका तोंडावर यायला लागल्या.
हा, त्याच्या अगोदर काय त्यांनी केलेलं नाही. पाणी आहे पण पाण्याचं नियोजन नाही.
आता काय वाटतं, 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या कोण असावा खासदार?
मोहिते पाटील घराण्यातला असावा आणि बाबासाहेब देशमुख सांगतील ते आम्ही.
मोहिते पाटलांनी काय कामं केली?
मोहिते पाटलांनी आमच्यात पहिली भरपूर विकास काम केले.
निवडून येतील?
हो, 100% निवडून येतील.
करा असा यावं, कारण की ह्याच्या आधी जे खासदार झाले त्यांचं काय असं काम नाही ते भरपूर. आता वाटतं खासदार मोहिते पाटलाच्या घरातला एखादा तरफदार नेता हो.
मोहिते पाटलांनी काय कामं केलीत, काय माहित आहे?
मोहिते पाटलांचा मोठा इतिहास आहे. ते धैर्यशील मोहिते पाटलांचे वडील हे त्यांची पिढी आधीपासून राजकारणात असते.
विजयदादांपासून.
विजयदादापासून त्यांचं उपमुख्यमंत्रीपद बी भोगलंय ना त्यांच्या घरातल्या.
निवडून येतील?
100% येणार.
तर माढा मतदारसंघातील आज आपण सांगोला तालुक्यातील महूदच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो होतो. इथल्या जनतेचा कौल आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथल्या सामान्य मतदारांचं म्हणणं असं आहे की विद्यमान खासदारांनी या भागाकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे, विकास कामांचा खूप अभाव आहे आणि त्याचबरोबर बाबासाहेब देशमुख जे ज्यांना सांगतील त्यांनाच आम्ही मतं देणार आहोत, कारण हा शेकापचा गड मानला जातो. सांगोला तालुक्याचं सलग 11 वर्ष स्वर्गीय गणपतरावजी देशमुखांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे इथला मतदार हा त्यांच्याच बाजूने आहे आणि ते जे सांगतील त्या पद्धतीने मतदान होईल असं सुद्धा म्हणणं आहे. विद्यमान खासदार, विद्यमान आमदार यांच्यावर नाराजी आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळत राहतील. कारण आपण माढा मतदारसंघातील 6 तालुक्यातून हा जनमताचा कौल घेत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन फरहान मुलानीसह मी अण्णा बनसोडे, Times 9 marathi, Mahud, Sangola.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.